चला तर आज आपण बनवूया बटाटे पकोडे. अशा प्रकारे मी ते छान पाऊस पडतोय आणि छानपैकी मी पकोडे बनवते. आणि इकडे पाहू शकता बेसन पीठ घेतलेलं आहे. जेवढे आपल्याला करायचे तेवढे बेसन पीठ घ्यायचं आहे आपण. त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे, लाल तिखट टाकायचे आणि नंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची, हळद टाकायचे आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे आणि गरम मसाला टाकायचा आहे. पाहू शकतात गरम मसालाही टाकला आहे मी थोडासा, त्यामध्ये वेगळी टेस्ट येते त्यामुळे थोडासा गरम मसाला टाकायचा. आणि धने पावडर असलं तरी ते पण टाकू शकतात तुम्ही. इकडं मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि अशा प्रकारे मी इथे तीन बटाटे घेतले होते छोट्या छोट्या साईजचे आणि त्याचे सालपट काढून मी असे त्याचे काप करून घेतलेले आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मी इकडे बटाटे घेतलेले आहेत आणि नंतर आपल्याला हे या पिठामध्ये मिक्स करायचे आहेत बटाटे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून मिक्स करायचं आहे चांगल्या प्रकारे. जर पाणी लागत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं, पाणी लागत नसेल तर नाही टाकायचं, कारण बटाटे हे पाणी सोडतं ना, त्यामुळं आपण पाणी टाकून घ्यायचं थोडंसं. इथं मला पाणी लागत आहे थोडंसं, तर मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आता आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि इकडे पाहू शकतात मी पाणी टाकते, त्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. आणखीन मी थोडंसं पाणी टाकते, कारण पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे आपल्याला, जास्त नाही टाकायचं एकदाच. अशा प्रकारे असं आपल्याला त्याचं पीठ करून घ्यायचं आहे. हे पाहू शकतात इकडं मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्यामध्ये आता मी तेल टाकून घेणार आहे. आपल्याला जेवढं तेल लागते तेवढं टाकून घ्यायचं आहे आपल्याला, तुम्ही कोणतं तेल वापरतात ते टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इकडं मी तेल टाकलेलं आहे. आता थोड्या वेळ त्याला गरम होऊ द्यायचं आहे तेलाला आपल्याला. इकडं माझं तेल गरम झालेलं आहे पाहू शकतात. आणि इकडं मी आता आपले पकोडे टाकून घेते. पकोडे भजी तुम्ही काही म्हणू शकतात. असं हळूहळू टाकून घ्यायचे, कारण जास्त घाई केली तर ते तेल आपल्या हाताला पोळू शकते ना, त्यामुळं थोडंसं हळूहळू हे करायचं आहे आपल्याला. इकडं पाहू शकतात किती छान आपले पकोडे होते, बटाटे पकोडे. अशा प्रकारे आपले पकोडे तयार झालेले आहेत. अशा असा कलर येऊ द्यायचा आहे आपल्या पकोड्याला आणि ते काढून घ्यायचे एका प्लेटामध्ये किंवा ताटामध्ये. बघा माझे पकोडे कसे तयार झालेले आहेत, छान झाले तर नक्की एकदा ट्राय करा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.